सोलापूरच्या शुक्रवार पेठेत एक असा गणपती आहे जो एकशे चाळीस वर्षांपूर्वी सुरू झाला आणि तेव्हापासून आजपर्यंत तो इको फ्रेंडली आहे. एवढंच नाही, लोकमान्य टिळकांना सार्वजनिक गणेशोत्सवाची कल्पना याच सोलापूरच्या आजोबा गणपतीमुळे सुचली. कसा सुरू झाला हा उत्सव? या गणपतीचं नाव आजोबा काय? भारतातील सर्वात जुन्या गणपती मंडळाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. सोलापुरातील शुक्रवार पेठ, जिथले अनेक स्वातंत्र्य सैनिक देशाला स्वतंत्र करण्यासाठी जीव तोडून लढत होते, म्हणून शुक्रवार पेठ ही स्वातंत्र्य सैनिकांची पेठ म्हणून प्रसिद्ध होती. याच पेठेतील काही कार्यकर्त्यांनी म्हणजे मल्लिकार्जुन शेट्टे, महालिंगप्पा वजीरकर, मल्लिकार्जुन कावळे, संगनबसया नंदीमठ, देववा मंढाळकर, पारकर, बाबासाहेब देशमुख, गणेचारी, आवटे अशा विविध कुटुंबातील लोकांनी एकत्र येऊन अठराशे पंच्याऐंशी साली शुक्रवार पेठेत गणेशोत्सव साजरा करायचं ठरवलं. देश गुलामगिरीत होता आणि सार्वजनिक सण साजरे करणं म्हणजे थेट इंग्रजांविरुद्ध उठाव करण्यासारखं होतं. असं असलं तरी सोलापूरच्या या देशभक्तांनी एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्धार केला होता. त्यांनी त्याच वर्षी बसवेश्वर तरुण मंडळ आजोबा गणपतीची स्थापना केली. सार्वजनिकरित्या एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा करणं हे तेव्हा पहिल्यांदाच घडलं. इको फ्रेंडलीचा अलीकडच्या काळात गाजावाजा सुरू झाला, पण सोलापूरच्या या मंडळींनी एकशे चाळीस वर्षांपूर्वी पारंपरिक मातीची मूर्ती न बसवता काहीतरी वेगळं करायचं ठरवलं. मग स्थानिक मूर्तिकार निळप्पा उजळंबे, आडवेप्पा माळगे आणि आवटे यांनी कागदाचा लगदा, खळ चिंचुक्याचं पीठ, कामट्या डिंक, कापड अशा नैसर्गिक वस्तू वापरून मूर्ती घडवली. आता मूर्ती वेगळ्या पद्धतीने बनवली गेली होती, म्हणून तिची रचना ठेवण वेगळी असावी अशी कल्पना या कार्यकर्त्यांच्या डोक्यात होती. तेव्हा त्यांनी या मूर्तीची रचना पाय दुमडून बसणाऱ्या आजोबांप्रमाणे तयार केली. चेहऱ्याची ठेवणही आजोबांसारखीच तयार केली. त्यामुळे एकंदरीत मूर्तीचा थाट आजोबांसारखा झाल्यामुळे तेव्हापासून या मंडळाचा गणपती आजोबा गणपती नावानं प्रसिद्ध झाला. सुरुवातीला हा आजोबा गणपती पेठेतील मल्लिकार्जुन शेट्टे यांच्या घरासमोर विराजमान झाला होता. त्यानंतर जवळच्या त्रिपुरांतकेश्वर मंदिरात हा उत्सव साजरा केला जायचा. आजही इथे सुपारीच्या महागणपतीचं विसर्जन होतं आणि मूर्ती पुन्हा माणिक चौकातल्या मंदिरात आणली जाते. म्हणजे आजोबा गणपती या मूर्तीचं कधीच विसर्जन होत नाही. आता मुख्य गोष्ट, लोकमान्य टिळकांना सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्याची प्रेरणा आजोबा गणपतीकडून मिळाली असं का म्हणतात? तर लोकमान्य टिळक सोलापुरात येत असत. त्यांचे सोलापूरचे अप्पासाहेब वारद यांच्याशी जवळचे संबंध होते. अठराशे ब्याण्णव मध्ये टिळक सोलापुरात आले तेव्हा आजोबा गणपतीचा उत्सव सुरू होता. शेट्टे यांच्या घरासमोर झालेल्या या उत्सवात टिळक आणि वारद यांना निमंत्रण दिलं गेलं. तेव्हा हा उत्सव मिरवणूक, लोकांचा मोठा जमाव अशा सार्वजनिक पद्धतीने साजरा होत होता. हा उत्सव पाहून मंडळातील कार्यकर्त्यांना टिळकांनी बोलून दाखवलं की महाराष्ट्रात सर्वत्र हा उत्सव पसरवला तर भारतीय समाजाला एकत्र आणून स्वातंत्र्याची चळवळ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचेल. मग पुढे अठराशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव पासून टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्यामुळे टिळकांच्या सार्वजनिक गणेशोत्सवासाठी प्रेरणास्थान हे आजोबा गणपती आहे असं बोललं जातं. सुरुवातीला शेट्ट्यांचा गणपती म्हणून आजोबा गणपतीची ओळख होती. नंतर तो सार्वजनिक श्रद्धानंद समाजाचा म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याचं कारण असं, एकोणीसशे वीसच्या दशकात स्वातंत्र्याची चळवळ देशभर पेट घेऊ लागली.
गांधीजी, टिळक, सरदार पटेल, विनोबा भावे यांचं आव्हान लोकांनी मनापासून मानलं आणि हजारोंनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. गावागावातून सत्याग्रह, बहिष्कार असं सगळीकडे आंदोलनाचं वातावरण तयार झालं. जुलमी इंग्रजांविरुद्ध असंतोष उफाळून आला आणि त्यात सोलापूर आघाडीवर होतं. या लढ्यात आजोबा गणपती मंडळानेही महत्वाची भूमिका बजावली. अशातच एकोणीसशे सव्वीस मध्ये आर्य समाजाचे स्वामी श्रद्धानंद यांची दिल्लीत हत्या झाली. या घटनेचा मोठा परिणाम सोलापुरात झाला. त्या दिवशी सोलापुरात कडकडीत बंद पाळण्यात आला. त्यावेळी शुक्रवार पेठेतील तरुण मंडळी त्रिपुरांतकेश्वर मंदिरात जमली आणि स्वामी श्रद्धानंद यांना श्रद्धांजली वाहिली आणि तिथेच श्रद्धानंद समाज स्थापन झाला. तेव्हापासून या समाजामार्फत आजोबा गणपती ट्रस्ट चालवला जातो. फक्त गणेशोत्सव साजरा न करता या मंडळाने समाजहित आणि राष्ट्रहिताचं ध्येय ठेवून अनेक उपक्रम सुरू केले. तरुणांमध्ये देशप्रेम आणि आत्मविश्वास वाढावा म्हणून लाठी कुस्ती, तलवार, दांडपट्टा यांचं प्रशिक्षण दिलं. तेव्हापासून आजपर्यंत हे मंडळ राष्ट्रीय एकात्मतेसाठी विविध कार्यक्रम राबवत आहे. स्वातंत्र्यानंतर सोलापूरचे महापौर विश्वनाथप्पा बनशेट्टी यांनी स्वतःच्या तेलगिरणीच्या जागेत या गणपतीची स्थापना केली. तिथे अनेक वर्ष उत्सव होत होता. नंतर विश्वस्थांनी मंदिर उभारण्याचा निर्णय घेतला. शुक्रवार पेठेतल्या माणिक चौकात जागा मिळाली आणि विश्वनाथप्पा बनशेट्टी आणि गौरीशंकर फुल्लारी यांच्या नेतृत्वात एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आजोबा गणपतीचं भव्य मंदिर उभं राहिलं. आजोबा गणपतीच्या मूर्तीची अजून एक गोष्ट अशी की अठराशे पंच्याऐंशी मध्ये घडवलेली आजोबा गणपतीची जुनी मूर्ती काळाच्या ओघात जीर्ण झाली. मग एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सिद्धेश्वर मंदिराच्या कळसासाठी केरळमधले काही कलावंत सोलापुरात आले होते. त्याचवेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडून एक नवी इको फ्रेंडली मूर्ती बनवली. तणस, कापड, गवत, शाडू, डिंक वापरून जुन्या मूर्तीसारखीच हुबेहूब मूर्ती तयार झाली. जुन्या मूर्तीचं टाकळी येथे भीमा नदीत विसर्जन केलं गेलं. आजोबा गणपती म्हणजे सर्व जाती धर्माच्या ऐक्याचं प्रतीक मानलं जातं. आज एकशे चाळीस वर्ष उलटूनही आजोबा गणपतीचा थाट कायम आहे. आजोबा गणपतीची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. गाजावाजातर्फे तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.